नमस्कार मित्रांनो, shetkari life व Nisarg mahiti यामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. चला तर आज मी काय काढलंय काम तुम्हाला दाखवते. आज मी घरचं काय काम करते आज. तर ही बघा, ही आहे उडदाची डाळ. मी अगोदरच दोन तीन घंट्यापासून अगोदर डाळ भिजायला टाकून दिली होती, त्यामुळे मस्तपैकी असे उडद डाळीचे आपल्या सालपट निघते. आणि आता हे आपल्याला आपल्याला याचे काय बनवायचं आहे तुम्हाला सांगते मी पुढे लगेच. हे आपल्याला अशी धुवून काढायची. आता आता सुरू करा, मी बोलते. ही डाळ आपल्याला अशी घासून काढायची, त्यामुळे अशी टकरं निघून जाते डाळीची. बस.
तिची मी भिजत घातलेली डाळ आहे ती चांगल्या हाताने दोन्ही हाताने चोळून घेतली आणि ते पाण्याच्या सहाय्याने वले टरफरं धुवून घेत आहे आणि मग ते टरफरं मी चाळणीत घेऊन पाणी गाळून घेत आहे.
हे बघा मित्रांनो, मी नेमकीची डाळ धुवून घेतली, अशी मस्त स्वच्छ झाली आहे बघा, छान धुतली ना. थोडेफार टकरं राहिलेले आणि आपल्या डाळीची निघलेले टकरे आहे बाकी. आता हे टकरं मी वाळू घालून द्यावं लागेल मला हे. हे बघा मित्रांनो, आपण जी धुतलेली डाळ होती ती आता हे वाटणं सुरू आहे, काही वाटली मी आणि आपलं हे वाटण पाट्यावरच वाटणं सुरू आहे.
एवढी धडपड कशासाठी सुरू आहे आपली, कारण की वाटून घेणे हे करणं. यापासून घालायचा आपला उडदाचा वडा. आणि हा वडा आता उन्हाळ्यामध्ये घातला की वाळून चिरून ठेवला की आपल्याला नंतर बरसातीमध्ये कामी येतो, जेणेकरून पटकन भाजी करण्यासाठी.
आपलं वाटून झालेलं आहे. याच्यात आपण चवीनुसार मीठ व लसूणाची पेस्ट व तिखट टाकून झालेलं आहे यामध्ये. आता असं कालून घेते मी. कालून घेऊन आपल्याला याला मस्त आपल्याला याची वडी पाडणे, याला उडदा डाळीची वडी अशी म्हणतात. असे असे थोडं थोडं घेऊ घेऊ अशी वडी टाकणे आपल्याला. थोडी लहान लहान घालू जेणेकरून लवकर वाळतील. लवकर वाळासाठी थोडी थोडी लहान लहान.